मित्रांनो, जर आपलं कापूस पीक आहे साधारणतः 40-45 दिवसात झालं असेल आणि अशातच आपल्याला दुसरी फवारणीची वेळ आली असेल तर यामध्ये आपल्याला सगळ्यात प्रथम पाहायला मिळतं की मावा, तुडतुडे या रसशोषक किडीचा सगळ्यात मोठा प्रादुर्भाव या स्टेजमध्ये आपल्याला कापूस पिकावरती पाहायला मिळतं. तर त्यासाठी दुसरी फवारणी ही अतिशय महत्त्वाची आपल्याला या ठिकाणी आहे. तर त्यामध्ये काय काय घ्यायचं आहे तुम्हाला, मावा, तुडतुडे, रसशोषक किडीचं जर नियंत्रण करायचं असेल तर तुम्ही फ्लोनिकामाइड 50% घटक असणारा कुठल्याही चांगल्या कंपनीचे कीटकनाशक घ्या, ज्यामध्ये तुम्ही UPL कंपनीचं उलाला घेऊ शकता किंवा अनेक कंपनीकडे याच घटक असणारी सेम मॉलिक्यूल आहेत. तर त्याचं जे प्रमाण ते 8 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आहे. किंवा तुम्हाला ते नाही मिळालं किंवा कमी तुमच्या कापूस पिकावरती रसशोषक किडीचा परिणाम असेल तर तुम्ही स्वस्तात आणि मस्त ॲसिटामाप्रिड 20% घटक असणारा चांगल्या कंपनीचं एक कीटकनाशक घेऊ शकता. त्याचं जे प्रमाण आहे 15 ग्रॅम प्रतिपंप आपल्याला घ्यायचा आहे. आणि सोबतच तुम्ही जर याच्यामध्ये नीम अर्क टाकला तर अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी जे आहे ते बुरशीचं जर नियंत्रण करायचं असेल किंवा बुरशी असेल, थोडेसे लाल पानावर जे आहे ते लाल ठिपके वगैरे दिसत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्यामध्ये अँट्राकॉल सारखं बुरशीनाशक घेऊ शकता 30 ते 40 ग्रॅम प्रतिपंपाचा डोजनी. सोबतच मित्रांनो, आपल्या झाडाची चांगली वाढ झाली पाहिजे, चांगला फुटवा निघाला पाहिजे, तर यासाठी एक विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला 15-15-30 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे 100 ग्रॅम प्रतिपंप घेऊन, जेणेकरून तुमच्या झाडाची चांगली वाढ होईल, कायिक वाढ होईल, चांगला फुटवा काढणार, झाडाची ब्रांचिंग चांगली निघणार आहे. तर 100 ग्रॅम प्रतिपंप ते घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं एक टॉनिक त्या ठिकाणी वापरायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही क्रोपिक हे घेऊ शकता वनिता ॲग्रो कंपनीचं, त्याचं जे प्रमाण आहे ते 50 मिली प्रतिपंप आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला कापूस पिकावरती ही दुसरी फवारणी करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी नक्कीच आपल्या हेल्पिंग फार्मर या पेजला फॉलो करा. धन्यवाद.